संपतच्या पोरीचा. अरे तुफान अशी मांडवाडणी केलं, तुफान अशी मांडवाडणी केलं, पंचवीस झाले कापलं तरी कमी पडले. पेटी अलग, खुरा अलग, हा केवळ संगीसाठी विशेष व्यवस्था. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. काल परवा काल परवा माहिती आली माझी मुलगी दोन जीवाची आहे म्हणून पाच बोरे काजू पाठवलं. माझी पोरगी अशी दुरून काजू खाते, खाली पडल्या त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खातो. मग नातू कोणाचा? संपतचा हो. अरे रस्त्यानं चालत गेला तर रस्ता हल्ला पाहिजे, मग चुकून धावत गेला तर पायातून धुका निघाला पाहिजे. अरे नातू कसा असा महाराष्ट्र हिंद केसरी पहलवान झाला पाहिजे. नातू कोणाचा हो? संपतचा हो. त्या गावातल्या पोरी माझ्या पोरीचं सुख पाहून झुरते. आपल्या बापाला म्हणते लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणलो काका कशाला म्हणता, मलाच बाबा म्हणा, मीच लग्न लावतो.
आई बा, अशी नाही. अगं वाचव सुभाष भाऊ.
का हो, का हो? कोण कोणाचा जावई होतो उभ्या गलीना पोरीला सुतवत नेत आहे. बे सुताव, तिला सुताव ना तिच्या माय बापाला सुताव. हळवे कशी पोरगी पैदा केला ते.